नमस्कार मित्रांनो, चालू बघा सोळावी हाय. या आमची ताई बघा कशी बसली निवांत, नो टेन्शन, एक नाही दोन नाही. तेव्हा आणि इकडं एक शीट बसले, तुम्हाला दाखवते हो का.
तुमची ज्योती माहितच आहे तुम्हाला.
<laughs> ज्योती आहे. चालू आहे सगळीजण, मामा आहे तर पुढं सगळे दिसते ते, पण एक शीट ह्यात दिसतं का तुम्हाला? कारण की मी आली म्हणून शिना आलं नाही तर. तेव्हा सगळे येते, मोर मामा आहे, दादू आहे, ड्रायव्हर मामा आहे, तर तिकडं भाऊजी येतं. थोरलं बघा, हे आमचं थोरलं भाऊजी पहिल्यांदाच दाखवते बरं का. ही मोठा आहे तर सगळ्यात. तर मी यायला लागली म्हणून शिना आलं नाही तर बघा ना काही ना. तर मी तर जाणार आहे, माझ्या पोरीचं सोळावी ही वटभरण आहे. तर तुम्हाला दाखवते तिचं घरदार कसं काय आहे आणि मेन तुम्हाला करमाळा दाखवते. चला मग बघूया वाटणी कसं काय आहे काय नाही. आणि ही शीट आता धुरळं बघायला लागलंय खिडकीतनं.
नाही नाही.
कुठं चालू आहे का?
हार फुलं घेतली नाही का?
हार घ्यायचा इथं बघा मित्रांनो, हार ती सोळावीला जी लागतं का नाही ती हार घ्यायचा इथं. आलो टेंभुर्णीत, आपल्याला पंढरपुरातलं हे सगळं माहित आहे, तिथं घेतलं नाही तर. मग आता इथं हार दिसले तर बघूया कशी म्हणते ती कशी नाही, घेऊया. चला मग घेऊया. ए, घ्यायचे का जायचं इथनच?
घेऊया की, आलोय सारखं.
आ?
घेऊया की, चला.
हो का, पुढं जायचं मित्रांनो. चला चला चला, पळा लवकर, दमान दमान चला.
खवळतील.
हो का, ही हार घ्यायचा इथं. कितीला म्हणतात मामा? नीट जमवून द्या की. दोन हार पाहिजे तर चोळ काय वट भरा नाही व. हा वट भरा नाही, सगळं द्या. सोळक्याचं सगळंच पाहिजे व दादा.
देतो तुम्हाला सगळं.
कोणचा हार आहे दाखवा बरं जरा. चांगला आहे हार, पण द्या की नीट जमवून शिना.
देतो म्हणलं की तुम्हाला.
जाता घे की बघ की कसं म्हणतात कसं नाही, बघ बघ. मामा लागले तर बघा ती विणून द्यायला. या इथं एक ठेवला, या एक करायला लागले तर तयार. इथं ह्या बघा फुलं कशी आहे इथे. हे बघा इथं हे काय आहे असलं कोण आणतो बघा, लय भारी दिसतोय. हे बघा. करमाळ्यात घर कुठं आहे माहित आहे?
आलो की. घर माहित आहे की, आता इथेच गाडी लावली आणि आतमध्ये जायचं.
असं आहे काय? तर बघा या आलोय बरं का करमाळ्यात आम्ही. मला काय माहित नाही बरं का घर कुठं आहे काय, आता बघू.
ह्या दिदीच्या ननंदबाई त्या, ह्या सासूबाई त्या.
ह्या भाऊजा येते वाटतं ना.
काय भाऊज आहे म्हणून चपात्याच्या हारी, चपात्याच्या हारी पडले ते ग.
हा. जाऊबाई त्या दिदीच्या आणि ह्या चुलती येत्या.
होय ग. न आपण आलो म्हणून त्या चपात्याच्या हारी पडले ते.
हा, काय माहित आता.
आपण आलो म्हणूनच आपल्या हारी पडले ती.
नाही हो, पाहुणचार पण करावं लागतं त्यांच्या हिशोबानं.
अहो पै पाहुणे लय आहे ती, पाहुणचार करावं लागतंय का नाही?
हा.
हा? एकटीला बसवलंय भाजायला, उभा केलंय, दोघी दोघी लाटतंय. न्याय आहे का ही? इकडे एक जण उभा करायला पाहिजे का नाही? हा होतंय का तुम्हाला मॅनेज तेवढं? होतंय म्हणते त्या बघा.
होतंय त्यांना मग.
प्रेमळ आहे ती माणसं, मस्त आहे ती, भारी वाटलं सगळं.
हम्म.
आणि पण ते झालं तुझ्यासाठी मी मग धरणं बोंबालतोय.
लय मजली आहे बरं का. जावाय हळूच बघतोय आता.
मी आत्ताच जेवले.
नाही, जाऊ दे त्यांना.
सासरे बुवा आहेत. ओ जेवा ड्रायव्हर मामा, जेवा नाही तर राहचाल उपाशी. ही दीदीचं डॉक्टर दिरायचं बरं.
ते पाठवून त्याला तुम्ही या चल लवकर.
जेवली का? जेवली का नाही? ना
मी मग धरणं बोंबालतोय.
जेवली का?
जेवण होय झालं की.
झालं का नाही? ही जावा येतं बरं का आमचं. मामा पोट भरून जेवा, आम्हाला तेवढं घरी नीट न्या. औ लिकीच्या घरी जेवा. औ तिकडं बघा तयारी अशी चालू आहे जेवणाची. कसं आहे घर?
आले का ते दोघं जण?
अहो घर असं आहे. जावाय बापू मगाशी दाखवले तर घे. जावाय बापू मगाशी दाखवले तर या. ही आमच्या इनबाई येते बघा. बघा इकडं स्वयंपाक त्यांची म्हणजे किचन आहे, इकडं स्वयंपाक हे त्यांनी केलाय, त्यांचं किचन आहे हात. मगाशी पण तुम्हाला दाखवलंय मी. हाव त्या मावशी काय म्हणते ते बोला, काय म्हणताय?
मावशी नाही, ती बी इनवायच आहे.
इनबाई वय असं आहे वय.
हा, ते मोठे आहेत.
मोठे आहेत, तुम्ही लहान आहे वय.
हा, आम्ही लहान आहे.
भारी वाटलं बरं का, पण मस्त वाटलं, मस्त वाटलं. प्रेमळ माणसं आहे ती, अशीच माणसं पाहिजे ती आपल्याला.
का पाहिजे आपल्याला काय दुसरं कापायचं नाही का?
हा काय सुद्धा नाही, काय नेत नाही.
काय घ्यायचं सगळं? चालत तेवढं चांगलं.
हा मग इन बाई आम्ही कसं वाटलं तुम्हाला?
आम्हाला बी चांगलं वाटलं.
<laughs>
मग आम्हाला जर बघायला चालतं मग येऊन जाईल गावात.
होय होय या की कधी पण.
येऊ की आता जाणं येणं होणारच आहे मग.
आता तुम्हाला यावंच लागतं या, दोघीला पण यावं लागणार आहे. हा या, आल्या गेल्याशिवाय तर काय कळणार आहे सांगा बर. हा एखाद दिवशी सवड काढून या आमच्या जरशा गुरं फिरं बघा.
मग काय अगं ते आहे ते संसार आहे आपला.
हा काय करायचं, आम्ही रानात राहतो या.
नाही जनावर लय आहे.
हा लय चित्र पाहिजे व. बघा माझ्या डिकीचं घर कसं गोड झार हाय. बघा किचन ही आपल्यात नाही हो मित्रांनो असं किचन फिचन, पण तो गोड झार केलंय बरं आमच्या इनबाईनं. मेन तुम्हाला देवारा दाखवते हो का कसला कसला भारी आहे, नुसतं रस रस करतोय का नाही बघा हे.
देवाला साधारणच आहे ते. हा, देवाला साधारणच
हा
काय अजून काही केलेलं नाही.
हे बघा, ही त्यांची मांडणी आणि वर ढब बघा घेईन बाई आमच्या.
अगं लय संसार आहे बस.
हो का? आहे का? पंखा पण लावलाय बरं का, हो का, वार लागाव म्हणून.
काय नाही, बस सुखात राहील, चांगलं राहील बाय बस.
काय आपल्याला तेवढंच पाहिजे बास, काय सुद्धा नका आम्हाला.
केसाला सुद्धा धक्का नाही.
उगं म्हणते
कुठं आम्हाला तरी कोण आहे?
हा,
आता ही माझी पोरगी गेली की याची वरी 6 महिन्याने.
हा.
हा?
आपल्याला एवढंच पाहिजे बघा, दुसरं काय सुद्धा नका. तिनं निवांत राहिली, नो टेन्शन राहिली, आम्हाला दुसरं काय पाहिजे आहे? एवढंच पाहिजे आहे. आणि ह्या पण आपल्या इन बाई जायते बरं का.
हा, ह्या बी बाईच म्हणायचं काय?
टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. माणसं जर एवढी मित्रांनो एवढी भारी येते का नाही, हा खरंच लय भारी. मी जे विचार केला त्याच्यापेक्षा पण माणसं एकदम प्रेमळ आणि सज्जन. तिला हळदी कुंकू लाव. दिदे इकडे बघ, दिदे इकडे बघ.
बघ त्यांच्या.
जरा
माझ्याकडे द्या, मी बायला बसले.
थांब जरा तशीच खाली. हा भर.
काय असं ते साड्या माझ्याकडे द्या.
लय गडबड चालू आहे.
बाहेरच आहे.
ही वाटी भरायला चालू आहे आता स्वतःची. इन बाई आमच्या ऐका ना, त्या काय करायचं?
त्याची आपलं ते व्हिडिओ आहे ती होय, व्हिडिओ आहे ती तुमचाच आहे का?
हा हा आमचाच आहे, आमचाच आहे.
त्यांची मिसेस आहे ती मगाशी तुम्ही म्हणलेला ना, त्या बाई याची मिसेस.
हा, एक एकच आहे.
मामी आहे, पडू दे, मामी आहे, सासू आहे.
चला आता तुमचा नंबर.
आमचा नंबर.
मी बघितलं ते, त्याची लय भारी आलं. अगं थांब, इथं घ्या नाही.
इन बाई काय ऐका ना, ते काय करा.
पाय नको माझ्या, राहू द्या.
असू दे पण मला म्हणताय आणि त्यांना नको म्हणताय का?
साखर दे थोडी वाटेत. ती दे तिकडे, दोघीच
म्हणजे
धर.
कोणाला पाहिजे?
चाललोय बघा घरी.
ए मयुरी,
आशीर्वाद ते घ्यायचा चालू.
काय?
धर, बघा तुमची पर्स.
आता भाऊंच्याच पाया पडायचं राहील, भाऊंच्या.